मराठा सेवा संघाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सेवा संघामुळेच मराठा समाजात जनजागृती झाली. अजितराव घोरपडे. मराठा सेवा संघाचा 34वा वर्धापन दिन मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक भवनमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सेवा संघाच्या पटांगणामध्ये सौ मंजुषा शिरीष चव्हाण यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी माजी मंत्री अजितराव घोरपडे, डॉक्टर शिरीष चव्हाण, डॉक्टर कैलास पाटील, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्र सिंह पाटील, सेवा संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, सचिव अमृतराव सूर्यवंशी, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष प्रणिता पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री घोरपडे यांनी मराठा सेवा संघाने जो पाया घातला आहे त्यातूनच संस्था उभी राहिली असून सेवा संघाच्या कार्यामुळे मराठा समाजात जागृती निर्माण झाली असल्याचे स्पष्ट केले. डॉक्टर चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून सेवा संघाचे कौतुक केले व डॉक्टर कैलास पाटील यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. मराठा आरक्षणासाठी कुणबी नोंदी शोधण्यासाठी मोडी कागदपत्रांचे वाचन करण्यास सहकार्य केल्याबद्दल मानसिंगराव कुमठेकर, स्वरा मराठे, शीतल लाड, आशा शिंदे, संगीता साळुंके, पूनम सावंत यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुरुवातीस जिजाऊ वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सचिव अमृतराव सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले व शेवटी आभार प्रणिता पवार यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जयश्री घोरपडे यांनी केले.
शैक्षणिक योजना आहेत, बँकेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कर्ज योजना आहेत, त्यासाठी वेगवेगळे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन सिस्टीम नेमलेली आहे आणि ही सर्व पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन सिस्टीमवर एक नागरिकांचाच एक दबाव गट पाहिजे. एक शासनाचे एक विधेयक आहे, व्हिसल ब्लोअर. आपण व्हिसल ब्लोअर म्हणून काम केलं पाहिजे की या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय व्यवस्था आहेत, वेगवेगळ्या योजना
सर्व देशभर आणि जगभर पसरत चाललेले आहे. मराठा सेवा संघाकडून आपल्या सर्वांच्याच मराठा समाजाच्या तसेच बहुजन समाजाच्या प्रचंड अपेक्षा आहेत आणि या अपेक्षांची पूर्ती करण्यासाठी मराठा सेवा संघाच्या वेगवेगळ्या विविध ब्रँचेस वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर कार्यरत आहेत.
मिळालेले. तर या नोंदी शोधण्याचं काम आज देखील सुरू आहे. सगळ्या नोंदी अजून पूर्ण झालेल्या नाही आहेत. अजून देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये आता मी तात्यांशी नेहमी बोलतो, काही लोकांनी जाणीवपूर्वक ते दडवून ठेवलेले आहेत. तर आपण त्या आपल्या माध्यमातून, सेवा संघाच्या माध्यमातून आपण तिथं पोहोचलं पाहिजे आणि आमच्या नोंदी का मिळाल्या नाहीत याची चौकशी त्या त्या प्रशासनाकडे केली पाहिजे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.